आहे. आता ठरवायचं कसं, ज्याची त्याची त्याची आवड असते. आता सरांची इथे किती अभियांत्रिकी म्हणून इथं कृषीचं पण चालतंय, इलेक्ट्रिकलचं पण चालतंय, मेकॅनिकलचं पण चालतंय. म्हणजे तुम्हाला काय टेक्निकल नॉलेज तिथं भरपूर सारं आहे. आता मी ITI बद्दल माहिती सांगायची तर आपल्याकडे किती 14 ट्रेड आहेत टोटल. त्या 14 ट्रेडमध्ये मशिनिस्ट ग्रुपमध्ये काही ट्रेड येतात आणि काही ट्रेड नॉन इंजिनिअरिंगमध्ये येतात. नॉन इंजिनिअरिंगमध्ये म्हणजे मुलींना काही ड्रेस मेकिंगची आणि कम्प्युटरची थोडीशी आवड असते, त्याच्यामुळे त्या साईडला थोडा मुली जास्त जातात. तर मी स्वतः इलेक्ट्रिशियनला आहे आणि सर फिटरला आहे. तर आपल्याकडे आणखीन काही ITI मध्ये ITI दहावीनंतर तुम्ही काय करता की जास्त मार्क पडले तर माझं मुलांना सांगणे इतकंच असतं, जास्त मार्क पडले तर तुम्ही पहिल्यांदा कुठं ट्राय करा, डिप्लोमा लेवलला ट्राय करा. एक टेक्निकल फील्ड आहे, टेक्निकल नॉलेज भेटतं तुम्हाला. डिप्लोमाला जर ऍडमिशन नाही भेटलं तर तुम्ही सायन्स करा आणि इंजिनिअरिंग साईडला जायचा थोडासा प्लॅन करा. पण आता सध्या काय झालंय की सगळ्यात फोकस कुठं झालंय तुमच्याकडे टेक्निकल स्किल पाहिजे. जर टेक्निकल स्किल असेल तरच तुम्हाला पुढे काही MIDC असतात, कंपन्या असतात किंवा बाहेरच्या देशातल्या संधी असतात, ते तुम्हाला उपलब्ध होतात. तुम्ही जर इतिहास, भूगोल हे जर करत बसला तर तुम्हाला काही ते राहत नाही. परत परत मी पुढे येतो 11वी 12वी. आता काही विद्यार्थ्यांना माहित नसतं की ITI झाल्यानंतरही 12वीचं सर्टिफिकेट भेटतं, पण आता सध्या महाराष्ट्र शासनाने ते पण चालू केलेलं आहे. तुमचा जर 2 वर्षाचा ट्रेड ITIचा कंप्लीट झाला तर तुम्हाला 2 पेपर द्यावे लागतात 12वीचे, फक्त इंग्लिश आणि मराठी. ते 2 पेपर दिल्यानंतर बाकीचे तुमचे मार्क कुठले कन्सिडर होतात, ITIचे मार्क कन्सिडर होतात आणि तुमचं 12वीचं सर्टिफिकेट पकडलं जातं. म्हणजे तुमचं काय झालं, टेक्निकलचं सर्टिफिकेट 12वीचं पण भेटलं तुम्हाला, जे टेक्निकलचं ITI लेवलचं ते पण सर्टिफिकेट भेटलं. म्हणजे तुम्ही काय 12वी कंप्लीट झाली तुमची आणि टेक्निकल स्किल पण आलं, त्या 2 गोष्टी आल्या. तेच तुम्ही जर आर्ट्स आणि कॉमर्स साईडला गेलात तर तुम्हाला हे नॉलेज भेटत नाही. तुम्हाला याच्यामध्ये कशी आवड असते की फॅन कसा चालतो, करंट कसा फ्लो होतो, हे कसं, हे काय झालं टेक्निकल झालं. आतापासूनच जर तुम्हाला टेक्निकल नॉलेज यायला लागलं तर तुम्ही तुमचं भवितव्य, जे तुमचं करिअर आहे ते तुमचं टेक्निकल युगात. आता सध्याचं युग कसं आहे, टेक्निकलचं युग चालू आहे. इथून पुढे पाहिलं तर तुम्ही सगळ्यात जास्त इलेक्ट्रिकलच्या गाड्या यायला लागलेल्या आहेत आता. कोणी हात काळा करायला नको म्हणत आहे सध्या, बरोबर. आणि प्रदूषणामुळे तर नकोच नको, ते पण चाललंय त्यांचं काय की ग्रीन एनर्जीकडे जावं सगळे. सध्या इलेक्ट्रिकलकडे पण फोकस आहे. इलेक्ट्रिकल मध्ये कुठल्या कुठल्या ब्रांच येतात, तुमच्या इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स ब्रांच येते, मेकॅट्रॉनिक्स.